भागामध्ये चर्चा कोणाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
भागामध्ये चर्चा तर सध्या तुतारीचीच आहे. जास्तीत जास्त युवकांचा कल हा शिंदे साहेबांकडेच आहे, कारण शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे नेते आहेत, कामगारांचे नेते आहेत. त्यांना लोकांची जाण आहे, सामान्य लोकांची, विद्यार्थ्यांची असेल, युवकांची असेल. आज आपल्या जिल्ह्यामध्ये समस्या जर बघितल्या तर युवक प्रचंड प्रमाणात शिक्षित आहेत, पण त्यांना रोजगार उपलब्ध नाही आहे. साताऱ्यामधील एम I D सीचा काही विकास कित्येक वर्ष झाला होईना झालेला आहे, रखडलेलाच आहे. तर येणाऱ्या खासदारांकडनं आत्ता अपेक्षा अशीच आहे की जिल्ह्यामधल्या तरुणांना रोजगार इथल्या इथंच उपलब्ध व्हावा आणि ते शिंदेसाहेब नक्कीच शंभर टक्के प्रयत्न त्या बाबतीत करतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि tutari हीच फक्त सातारा जिल्ह्यात वाजणार हे खात्रीशीर आहे.
टक्केवारी?
सरासरी टक्केवारी ऐंशी पंच्याऐंशी टक्के tutari, शंभर टक्के फिक्स.
चर्चा काय, कमळ येऊ नाहीतर काय आपला
तुतारी.
तुतारी येऊ, काही फरक नाही. जिथं विकास नाही तिथं काय त्यांची चर्चा करून काय उपयोगच नाही ना. तालुक्यात आज आमचे एवढे युवक आहेत, त्यांना म्हणजे काय उद्योग नाही, नोकरी नाही. शेतकऱ्यांच्या विषयी शेतकरी पण एकदम बेदोर झालेला आहे. त्यांच्या भावाला आज तुम्ही याच्यावर जी एस टी लावताय, प्रत्येक गोष्टीवर जी एस टी लावताय. शेतकऱ्याला सोयाबीन झाला, ऊस झाला, त्याच्यावर तुम्ही त्यांना काय जी एस टी नाही, त्यांच्या ह्याला काय भाव येत नाही, ह्याच्यावरती प्रतिक्रिया काय करणार आम्ही? शेवटी कोणतेही आलं तरी आता हे उद्योग पाटण ग्रामीण भाग आहे, तिथं तुम्ही काय एखादी इंडस्ट्रीज नाही, नाही तर काय नाही, तर लोकांनी उद्योग करायला बाहेर जायचं, मुंबई पुणे, त्याचा उद्योग काय? तुम्ही आज कोणालाही निवडून देऊ आम्ही, भलं झाले कमळ झाले नाही तर तुतारी झाली, याचा आम्हाला काही फायदाच नाही, तर आम्ही काय करायचे?
भागामध्ये तशी चर्चा तर कमळची आहे, कारण इथं युती सरकार शिवसेनेची सत्ता आहे, त्यामुळं शिवसेना भाजपला युतीत असल्यामुळं कमळच येणार.
भागामध्ये चर्चा आणि अपेक्षा?
भागामध्ये सध्या बी जे पीची म्हणजे युतीची चर्चा आहे, कमळ चिन्हाची. आणि अपेक्षा म्हणाल तर खासदारांच्याकडून आजपर्यंत तर काही झालेलं नाही. इथून पुढं ग्रामीण भाग पाटण तालुका असल्यामुळं एम I D C व्हावी, तरुणांना रोजगार मिळावा, कारण इकडं शेतीचं साधन आहे ते पो जंगली प्राण्याच्या उपद्रवामुळे काही मिळत नाही, लाभत नाही, लोकांना घरकाम वगैरेच करावं लागते. तर त्यासाठी एखादी इंडस्ट्री झाली व्हावी ही अपेक्षा आहे. त्यातून हा चार पाचशे लोकांना काम मिळेल, तरुण युवकाला हाताला काम मिळेल, बेकारी थोडीफार हटेल, भागाचा विकास होईल, एवढीच अपेक्षा मर्यादित आहे.
भागामध्ये जे चर्चा अशी आहे की shashikantshinde आणि उद्या निवडणूक ज्या वेळेला ते निवडून येतील, अतिशय सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गेल्यापेक्षा जादा विकास होईल.
खासदारकडून अपेक्षा?
सगळीच अपेक्षा म्हणजे विकासाची ज्यादा.
shashikantshinde.
खासदारकडून अपेक्षा?
सत्यजित दादा पाटणकर आमचे आहेत, त्याच्यामुळे शशिकांत शिंदेला आम्ही पूर्ण सपोर्ट दादांमुळे दिलेला आहे.
खासदारकडून अपेक्षा, भागामध्ये विकास व्हावा.
स विकास व्हावा.
विकास व्हावा.
शशिकांत शिंदेंनी आमचं चांगले दादा आहेत तिथं आमचे सगळे सपोर्ट आहेत. दादा असतील तिथं आम्ही स पूर्ण सपोर्ट करणार.
ओके.
भागामध्ये चर्चा माननीय शशिकांत शिंदे साहेबांची आहे आणि गेल्या पंधरा वर्षात जो विकास झाला पाहिजे होता तो झाला नाही आणि आम्हाला आमची अपेक्षा आहे, पाटणची बाजारपेठ मरगळ अवस्थेत आलेली आहे, ती दोन्ही खासदारांनी म्हणजे माननीय नाम उदय udayanraje bhosale आणि श्रीनिवास पाटील साहेबांनी आमचा एक मागणी होती की सुरुलवरचा एक ब्रिज झाल्यानंतर या बाजारपेठेला एक चांगली ऊर्जा मिळेल, पण ते क करण्यात अपयशी ठरले. पण शशिकांत शिंदे साहेबांच्याकडनं आम्हाला अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळं ते शशिकांत शिंदेच्यामुळं ती अपेक्षा आमची पूर्ण होईल असं आम्हाला वाटतंय. स भविष्यकाळात शशिकांत शिंदे आमचा आवाज आणि सुरुलचा पूल आम्हाला ते करतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि सत्यजित पाटणकरांनी सांगितल्याप्रमाणे यावेळी बी आम्ही शशिकांत शिंदेची tutari या पाटण शहरात चांगल्या पद्धतीनं वाजवण्याचा प्रयत्न करणार आहे.
टक्केवारी?
टक्केवारी पाटणमधून ऐंशी टक्के हे शशिकांत शिंदेंना मतदान होणार याची गॅरंटी आम्हाला आहे आणि आम्ही ते करून घेणार असं, आणि ते सत्यजित पाटणकरांसाठी भविष्यकाळात फायदेशीर ठरणार आहे.
भागामध्ये चर्चामध्ये बी जे पीची चर्चा आता सध्या चालू आहे, कारण जे दहा वर्षामध्ये जे मोदीजींनी जे काम केले जे आंतरराष्ट्रीयवरती, ते एकदम खूप चांगलं काम केले. फक्त काय मिडियम मिडियम जे क्लास वगैरे वर्ग लोक आहेत त्यांना एवढं काय माहीत नाही, जे मोठे मोठे लोक आहेत ना त्यांना माहिती आहे बी जे पी लोकांनी काय केलेलं आहे. आणि जे गरीब लोक आहेत फक्त त्यांना एवढंच माहिती आहे की महागाई केली, बाकी काय नाही. पण ज्यांनी जे वरती जे काम केले ते त्यांनाच माहिती काय काम केले काय काम नाही. म्हणून आम्हाला येणाऱ्या जे काळामध्ये जे जो इथला जो खासदार पाहिजे उदयनराजे महाराज हा खासदार पाहिजे.
खासदारकडून अपेक्षा?
खासदार करणं अपेक्षा काय माहिती, फक्त म्हणजे जे रोजगार आहे आपल्या या सातारा भागामध्ये रोजगार आहे ते म्हणजे आले पाहिजे. आपल्या सातारा भागामधला जो तरुण आहे तो मुंबईकडे वळला नाही पाहिजे, बस बाकी काय नाही. हीच आमची अपेक्षा आहे. आपल्या सातारा भागामधला जो मुलगा आहे तो कुठं बाहेरच बाहेर ह्याच्यामध्ये कामाला नाही गेला पाहिजे, बस बाकी काय नाही. हीच अपेक्षा आहे महाराजांना.
शरद पवारांची.
खासदारकडून अपेक्षा?
खासदार हे तुमचे शशिकांत शिंदे.
काय विकास केला पाहिजे, अपेक्षा काय आहे पाटणमध्ये?
पाटणमध्ये बरेचशा काही गोष्टी अडल्यात, त्याच्यात सुधारणा झाली पाहिजे, दुसरं काय नाही.
ठीक.
आम आमच्या पाटण तालुक्यामध्ये खासदार udayanraje bhosale या नावाची मोठी चर्चा सुरू आहे आणि या आमच्या पाटण तालुक्याचे नेते आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई यांना मानणारा हा पाटण तालुका, त्याने दिलेले हाक त्या हाकेला जागा होणारा हा माझा पाटण तालुका कदापि विसरणार नाही आणि शंभूराजांचे हात बळकट करण्यासाठी खासदार udayanraje bhosale यांनाच मताधिक्य होईल.
टक्केवारी?
अ, स- साठ टक्केपर्यंत मतदान होईल तालुक्यात उन्हामुळं.
लोकांची अपेक्षा काय आहे की विकास काम करावं खासदार झाल्यानंतर. शंभूराजे देसाईंनी जर आदेश दिला, कार्यकर्ता कधी पराजय होणार नाही, म्हणजे विजयच होणार.
भागामध्ये चर्चा कोणत्या राजकीय पक्षाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
भागात चर्चा उदय महाराज कमळ.
खासदाराकडून अपेक्षा काय निवडून आल्यावर?
विकास व्हावा, गोरगरिबांच्यावर लक्ष महाराजांनी लक्ष ठेवलं पाहिजे. बाकी आमचं काही मत मत नाही, गरिबांना न्याय मिळावा हाच उद्देश आहे आमचा.
भागामध्ये चर्चा कोणत्या राजकीय पक्षाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
udayanraje udayanraje B J पीची चर्चा आहे आणि येणाऱ्या खासदाराकडनं अपेक्षा एकच आहे की शेतकरी आणखीन तरुण मंडळ म्हणजे ज्यांना नोकरी नाही अशांना कुठंतरी वाव मिळावा, आलं का लक्षात? आणखीन पर्यटन स्थळ, गोरगरीब जनता जगल. दुसरी गोष्ट अं, शेतकऱ्यांसाठी तर निश्चित तिने काहीतरी बघितलंच पाहिजे आणि राजाने छत्रपतीसारखं काम करावं एवढीच अपेक्षा.
खासदाराकडून कामं झाली पाहिजेत, मागल्या त्यांनी चूक नाही केली पाहिजे. ह्या टायमाला लोकांची अपेक्षा की कामं केली पाहिजे, जास्तीत जास्त गोरगरीब सगळ्या जनतेवर लक्ष ठेवलं पाहिजे,
शेतकऱ्या शेतकऱ्याचा प्रश्न सोडवा,
आणि मुलं तरुण तरुण वर्गांना
शेतकऱ्यांचे लक्ष ठेवलं पाहिजे,
रोजगार
नोकऱ्या मिळाल्या
तरुण वर्गाला हाताला काम मिळालं पाहिजे
मिळाले पाहिजे.
हाताला काम मिळालं पाहिजे, तरुण वर्गाने कामं मिळाली पाहिजे
आणि तरुण मुलांना ग्रॅज्युएट आहेत त्यांना कामं मिळावं, सर्व्हिस
आणि जनतेला भेट दिली पाहिजे, तिने जनतेला भेट दिली पाहिजे, कारण जनतेला भेट दिल्याशिवाय काम कसं होणार आमचं, असं लक्षात घ्या तुम्ही.
आणि भेट दिली पाहिजे.
आणि निश्चितपणानं शेतकऱ्याच्या प्रश्नाला निश्चितपणानं त्यांनी बळ दिलं पाहिजे आणि तरुणांना हाताला काम दिलं पाहिजे, एवढेच अपेक्षा आमच्या आहेत. पर्यटन स्थळ, मोठी मोठी कामं, कॉलेज एखादं आलं पाहिजे मोठं, की जेणेकरून शेतकऱ्याचा पोरगा परदेशात न जाता पैसेच नाही तर जायला तर जातोच कशाचा, अशा लोकांना कुठंतरी मोठी कॉलेज अशी निघावी तर एवढीच अपेक्षा.
येणाऱ्या खासदारांच्याकडून अपेक्षा एकच आहे, तरुण तरुण लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा, हा विकास कामे व्हावी, शेतकऱ्यासाठी न्याय मिळावा, ज्या काही योजना असतील त्या मिळाव्या,
दुधाला भाग भाव योग्य मिळावा, भाव.
दुधाला भाग भाव योग्य मिळावा. मेन प्रश्न आहे शेतकऱ्यांना दुधाला भाव मिळावा, रोजगार उपलब्ध करून द्यावा, हीच अपेक्षा आहे.
कॉलेज आणि रोजगार मिळावा गरिबांना.
पाटणचे नामदार साहेब आहेत शंभूराज देसाई साहेब, हे पूर्ण तालुका त्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे महाराजांचा विजय निश्चित आहे. महाराजांनी सुद्धा लोकसंपर्क वाढवला पाहिजे आणि प्रत्येक गावात किंवा प्रत्येक तालुक्यात त्यांनी आमची एकच अपेक्षा आहे, प्रत्येक तालुक्यात त्यांनी आपलं ऑफिस उभं राहून प्रत्येक लोकांची समस्या तिथं येऊन कामाचा प्रत्येकाचा आढावा घेतला पाहिजे. शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. रोजगार संधी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. महिलांना बी त्याच प्रमाणात रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यासाठी काहीतरी त्यांनी योजना म्हणा किंवा दुधाचा भाव हे घसरले ते ते वाढवलं पाहिजे.
आवाज उठवला पाहिजे.
शेतकऱ्यासाठी काहीतरी त्यांनी पदरात टाकावं हीच अपेक्षा आहे आमची.
शंभूराज शंभूराज देसाई आम्ही कट्टर कार्यकर्ता कट्टर कार्यकर्ता आहे आम्ही. सत्ता धामणीमध्ये शिवसेनेची आहे आणि कमळान कमळ आणि त्यांची युती असल्यामुळं अजित पवार, शंभूराजे देसाई, बरोबर ना? आणि शंभूराजे देसाई आहेत म्हणल्यावर प्रश्नच नाही. उदय महाराजांचा गुलाल शंभर टक्के आहे.
भागामध्ये चर्चा जास्त करून मनुष्य बघून कोण आहे, अभ्यासवंत कोण आहे किंवा जनासाठी कोणता नेता उपयोगी पडेल असं जर लोकांचं जनमत बघितलं तर सर्वसामान्याशी किंवा जनतेशी गाठ बांधणारा किंवा त्यांच्यात मिळून मिसळणारा राहणारा माणूस याची चर्चा चालू आहे. आणि या भागामध्ये किंवा या आम्ही बाहेर फिरत असताना या याच्यामध्ये परिसरामध्ये बघत असताना चर्चा ही जास्तीत जास्त शशिकांत शिंदेंचीच होते आणि तो सर्वसामान्य माणूस आपला उपयोगी पडेल असा माणसाचा एकंदरीत जनमानसांचा कौल आहे. आणि लोकांच्या अपेक्षा आहेत की आम्हाला अन्न, वस्त्र, निवारा या तिन्ही गरजा ज्या आहेत त्या तिन्ही गरजा सर्वसामान्य आम्हाला मिळाव्यात. मग अन्न, वस्त्र, निवारा असेल, शेती उपयोगी असेल, अशा पद्धतीचं जे काय आहे की जे महागाईवर सुशिक्षित असणाऱ्या मुलांना नोकऱ्या नाहीत. आमच्यापर्यंत ही काही येणारी मुलं आहेत ती म्हणतात महाराज नोकरी नाही, तर आमच्यासारखा महाराज माणूस काही नोकरी देऊ शकतो का किंवा साधू पुरुष नोकरी देऊ शकतो का? तर सरकारनं खरं वास्तविकता या तरुण पिढीवर किंवा सुशिक्षित पिढीवर या मुलांना हाताला काम नाही आहे, ती मुलं आज सुशिक्षित बेकार फिरतायत, ही एक विवंचना फार मोठी आहे. यावर या याच्यावर कोणताही नेता किंवा सरकार या बाबतीत कोणतंही काही बोलत नाही आहे. पण महाराज माणसाने आमच्यासारख्यांनी सर्वसामान्य या तरुण पिढीला होणाऱ्या भारताच्या तरुण लोकांना तरुण लोकांना आम्ही उपदेश करत असताना सर्वे सुखिना भवंतु सर्वे संतु निरामया. ज्यावेळेला एखादं कुटुंबात नोकरदार असेल तरच ते कुटुंब सुखी होऊ शकतं, अन्यथा या महागाईचा फार प्रकोप झालेला आहे आणि महागाईमध्ये माणसाला जीवन जगणंसुद्धा फार कठीणकारक आहे. यासाठी सरकारनं नोकऱ्या, कारण तरुण मुलांना पिढीला नोकऱ्या देणं गरजेचं आहे. ते सरकार कोणतंही असो, म्हणजे भाजप असो, साताऱ्यातून जास्तीत जास्त टक्केवारी ही भाजपला फार कमी असेल, पंच्याण्णव टक्के शशिकांत शिंदे असेल असा आमचा अंदाज आहे, कारण लोकांच्याकडून जे आम्हाला ऐकायला मिळतं तेच.
टक्केवारी काय राहील साधारणतः? हो, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.